तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर पीएम किसान सन्मान निधी योजना या योजनेच्या विसाव्या हप्त्याची वाट हे सर्वच शेतकरी आतुरतेने पाहत आहेत, पण अद्यापही या हप्त्याचं वितरण हे करण्यात आलेलं नाही किंवा या वितरणाविषयीची शासनाकडून अधिकृत काही अपडेट ही देण्यात आलेली नाही. पण या वितरणाविषयीची शेतकऱ्यांपर्यंत चुकीची माहिती पसरू नये यासाठी पीएम किसान सन्मान निधी योजना या योजनेच्या अधिकृत अकाउंटहून एक अपडेट पोस्ट करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हा वितरित करण्याविषयीची अपडेट, सतर्कतेची अपडेट ही शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. तर त्या अपडेटमधून सतर्कतेचा काय इशारा, काय माहिती ही शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता पीएम किसान सन्मान निधी या योजनेचं हे अधिकृत ट्विटर अकाउंट आहे. या अकाउंटहून ही पोस्ट करण्यात आलेली आहे. त्या पोस्टमध्ये अशा प्रकारची माहिती आहे, सतर्क किसान सुरक्षित किसान, अशा प्रकारची माहिती ही यांनी या पोस्टद्वारे देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पोस्टमध्ये या योजनेविषयीची काही माहिती, काही सतर्कतेविषयीची माहिती देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये झूठी अफवाहों से दूर रहे, सिर्फ भरोसेमंद स्रोत से ही जुड़े. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पीएम किसान योजनेविषयीची जी सध्या अफवा ही पसरवली जात आहे की विसावा हप्ता या तारखेला मिळणार, त्या तारखेला मिळणार, त्या अफवापासून लांब राहा आणि जे भरोसेमंद स्रोत म्हणजेच जे विश्वस्त पोर्टल्स आहेत, अधिकृत वेबसाईट्स आहेत पीएम किसान योजनेच्या, त्याच्यावरतीच विश्वास ठेवा, त्याच्यावरतीच जोडा. त्यानंतर प्रिय किसान भाइयों और बहनों, पीएम किसान योजना के नाम पर सोशल मीडिया पर कई झूठी सूचनाएं और फर्जी संदेश फैलाए जा रहे हैं. आपकी मेहनत की कमाई और हक को सुरक्षित रखें. म्हणजेच पीएम किसान योजना संबंधी सोशल मीडियावरती जी खोटी माहिती आहे ती पसरवली जात आहे की त्याचा हप्ता हा या तारखेला मिळणार, त्या तारखेला मिळणार, पण तशा काही प्रकारची अपडेट आणि त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणा किंवा पीएम किसान इव्हेंट्सवर म्हणा काही माहिती ही पोस्ट करण्यात आलेलीच नाही. त्यामुळे पीएम किसान हप्ता केव्हा मिळणार हे कोणालाच माहीत नाही किंवा अशा प्रकारची कोणती बातमीही देखील आलेली नाही किंवा कोणती माहिती देखील आणि त्यांच्या वेबसाईटहून टाकण्यात आलेली नाही. तर तुम्ही जी सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवली जात आहे किंवा फर्जी संदेश जे टाकण्यात येत आहेत त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. अशा प्रकारची माहिती या पोस्टमधून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न यांनी या पोस्टमधून केलेला आहे. आणि खाली त्यांनी आणखीही माहिती दिलेली आहे की फक्त म्हणजेच सिर्फ पीएम किसान की आधिकारिक website W W dot P M Kisan dot G O V dot in पर ही भरोसा रखे. म्हणजेच जी पीएम किसान सन्मान निधी या योजनेसंबंधी तयार केलेली पीएम किसान dot G O V in dot in ही जी अधिकृत वेबसाईट आहे, या वेबसाईटहून केले गेलेल्या नोटीस किंवा केले गेलेल्या ज्या सूचना आहेत त्याच्यावरतीच तुम्ही विश्वास ठेवा, कारण येथून टाकण्यात आलेली अपडेट, येथून देण्यात आलेली माहिती हीच फक्त पी एम किसान सन्मान निधी योजना याविषयीची खरी असणार आहे, अस्तित्वातली असणार आहे. तर जेव्हा केव्हाही या वेबसाईटवर अपडेट येईल पी एम किसान सन्मान निधी योजनेची, ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवूच. पण तुम्ही इतरही कोणती जी माहिती पसरवली जात आहे, काही अफवा पसरवल्या जात आहेत, त्याच्यावरती विश्वास न ठेवता पी एम किसान सन्मान निधी याच्या अधिकृत वेबसाईटवर, अधिकृत पोर्टलवर आणि अधिकृत जे माहिती देत आहेत त्याच्यावरच विश्वास ठेवा. इतर कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्महून देण्यात येणाऱ्या माहितीवर तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण पी एम किसान सन्मान निधी या योजनेची अद्यापही वितरणाविषयीची कसलीही अपडेट ही त्यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली नाही किंवा प्रसिद्ध करण्यात आलेली अद्यापही नाही. त्यामुळे जेव्हा केव्हाही पी एम किसान सन्मान निधी योजनेविषयीच्या विसाव्या हप्त्याविषयीची माहिती देण्यात येईल त्यावेळेस आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. सध्यांतरी शेतकऱ्यांनी विविध ज्या अफवा पसरवल्या जात आहेत किंवा विसाव्या हप्त्याविषयीची काही अपडेट देण्यात येत आहेत त्याच्यावरती विश्वास न ठेवता जी अधिकृत वेबसाईटहून येणारी माहिती आहे त्याच्यावरतीच विश्वास ठेवावा. अशा प्रकारची ही माहिती या पोस्टद्वारे पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या अकाउंटहून ही शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती या पोस्टविषयीची सविस्तर.